प्रत्येक जेवणाच्या ताटाची रंगत वाढवणारं चटपटीत चटाकेदार आणि महत्त्वाचं म्हणजे आरोग्यदायी व्हिटॅमिन्सने परिपूर्ण असणारं लिंबाचं लोणचं. हे लोणचं आपण इन्स्टंट बनवत आहोत, जास्त काही वेळही लागणार नाही आणि महत्त्वाचं म्हणजे मुरत ठेवण्याचीही अजिबात गरज नाहीये. कुकरच्या फक्त दोन ते तीन शिट्ट्यांमध्येच तयार होतं. रंग तर जबरदस्त येतोच, पण मस्त असं रसरशीत देखील आहे. तुम्हाला देखील नक्की आवडेल.
चला तर मग लगेचच व्हिटॅमिन सी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणाऱ्या या चटपटीत चटकदार लिंबाच्या रेसिपीला सुरुवात करू. हे लिंबाचं लोणचं मी अर्धा किलोच्या प्रमाणात बनवते, त्याकरिता साधारणतः सात ते आठ लिंब घेतली आहेत.
म्हणजेच वजनी प्रमाणात अर्धा किलो आहे. जरा वेळाकरिता मिठाच्या नॉर्मल पाण्यामध्ये हे मी भिजत ठेवले, ज्यामुळे हे निर्जंतुकही होईल आणि मस्त अशी यांची साल जर जास्त लूज पडली असेल, सुकलेले लिंब असतील तर ते पुन्हा एकदा टवटवीत होईल. कोणत्याही प्रकारचं जास्त काळ टिकणारं लोणचं बनवायचं म्हटलं की तुम्हाला दोन टिप्स तर आवर्जून माहितीच असतील. एक म्हणजे यामध्ये पाण्याचा अंश अजिबात जाऊ द्यायचा नाही आणि दुसरं म्हणजे तो पदार्थ एकदम मस्त फ्रेश असावा आणि अजिबात खराबही नसावा. तर याच दोन गोष्टींची मी देखील काळजी घेतली आहे. व्यवस्थित अशी लिंब एकदम कोरडी करून घेतली. शिवाय लिंब देखील अजिबात खराब नाहीये, कारण यांची साल दाबून बघितली छान अशी टणक लागतीये. आता हे मी चिरून घेते. जर अशा छोट्या छोट्याशाच फोडी ठेवणार आहे, कारण माझ्या घरामध्ये लहान मुलगा आहे, तर तो ना एका वेळेला पूर्ण किंवा जास्त मोठी लिंबाची फोड खात नाही, अगदी छोटीशी लिंबाची फोड हवी असते, म्हणून लोणचं वाया जाऊ द्यायचं नाहीये. त्याकरिताच या फोडीना एकदम छोट्या छोट्या आकारांमध्ये कट करून घेते. तुम्हाला हव्या त्या आकारात कट केल्या तरी देखील चालणार आहे. आता यांतील लगेचच लागोलाग बी देखील काढून घेतलं, कारण बी जर तसंच ठेवलं आणि ते जर दातांखाली आलं तर लोणचं कडू लागेल. आता तुम्हाला आणखी एक टिप्स सांगते, सुरुवातीलाच सांगायची होती पण राहून गेलं. लोणच्यासाठी जेव्हा कधी आपण लिंब घेतो त्यावेळेला ती एकदम छान अशी टणक असावी, परंतु यांची जी साल आहे ना ती पातळ असावी. अशा लिंबांमध्ये रसही भरपूर निघतो आणि त्याचसोबत लोणचं देखील पटकन मुरतं. आता हे लिंब आपण वाफवून घेणार आहोत, त्याकरिता एक कुकरचा डब्बा घेतला आणि लिंबांच्या फोडींसह यातील थोडाफार रस देखील निघालेला होता, तो रस देखील या डब्यामध्येच टाकून घेते. आता डब्यावर एक झाकण ठेवायचे, जेणेकरून आपलं कुकरमधील जे पाणी आहे ना ते या डब्यात येणार नाही. तुमच्याकडे जर एखादा घट्ट झाकणाचा डब्बा असेल तर तो देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. हे लिंब आपण कुकरमध्ये वाफवून घेतल्यामुळे आपल्याला जास्त दिवस लोणचं मुरत ठेवण्याची अजिबात गरज नाहीये. तयार झालेला डब्बा लगेचच कुकरमध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालून त्यावर ठेवलाय. झाकणही लावूयात आणि एकदम कमी गॅसवर तीन शिट्ट्या काढून घेऊयात. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर आपण मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी दोन चमचे बडीशोप, एक चमचा जिरे, सात ते आठ काळी मिरी, तीन लवंगा, अगदी पाव इंच दालचिनीचा तुकडा घेतलाय. हे खडा मसाले घालणं तसं तर पूर्णतः ऑप्शनल आहे. आता संपूर्ण साहित्य एकदम कमी गॅसवर सतत हलवत जरासं सुगंध दरवळेपर्यंत भाजून घेऊयात, कारण सध्याच्या वातावरणामुळे हे संपूर्ण जिन्नस थोडीशी नरम पडलेली असतात आणि यामध्ये जरासं मॉइश्चर देखील असू शकतं. यासोबत मी दीड चमचा मीठही घातलंय, कारण मीठ देखील मला सध्याच्या वातावरणामुळे जरासं सादळल्यासारखं वाटत होतं, म्हणजेच ओलसर झाल्यासारखं वाटत होतं. कारण असं सादळलेलं म्हणजेच ओलसर मीठ वापरल्यामुळे देखील बऱ्याचदा लोणच्याला बुरशी येते. त्यामुळे हे देखील मी इतर जिन्नसांसोबत हलकंसं भाजून घेतलंय. मीठ बघा किती मोकळं सुटसुटीत झालं. आता संपूर्ण साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात आणि थंड झाल्यानंतरच मिक्सरला फिरवून घेऊयात. तर बघा आपला एकदम बेसिक घरगुती साहित्यांमध्येच लिंबाच्या लोणच्याचा मसाला तयार झालाय. तयार झालेला मसाला तुम्ही तिखट लोणच्याकरिता देखील वापरू शकता. एवढ्या वेळामध्ये इकडे कुकरच्या देखील तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. झाकण खोलून बघते तर आपल्या या लिंबांच्या फोडी बघा किती मस्त अशा मौसूद शिजल्या गेल्या आहेत. हे लोणचं बनवण्याकरिता इतपतच या फोडी शिजलेल्या असाव्यात. जास्त शिजलेल्या असतील तरी देखील चालतील, परंतु कमी शिजलेल्या नसाव्या, कारण आपण लगेच या साखरेमध्ये शिजवणार आहोत, यामुळे फोडी थोड्याशा कडक होतात. आता त्याकरिता संपूर्ण फोडी पहिले सेम कढाईमध्ये काढून घेतल्या. लगेच एक कप साखर घातली. तयार करून घेतलेला मसाला, पाव चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा धना पूड घातली. घेतलेलं संपूर्ण साहित्य अर्धा किलो लिंबांकरिताचं आहे एवढं मात्र लक्षात असू द्यात. अर्धा किलो लिंब असतील तर पाव किलो साखर ही लागतेच आणि बाकीचं साहित्य तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आपल्या साखरेला लगेचच पाणी सुटायला सुरुवात झाली, कारण लिंब वाफवल्यामुळे त्यांतील देखील रस बऱ्यापैकी बाहेर निघालेला होता आणि या रसामुळेच म्हणजेच आंबटपणामुळे लगेच साखर विरघळायला सुरुवात होते. आता आपल्याला हे फक्त जरा वेळाकरिता शिजवून घ्यायचंय. अगदी काही मिनिटांमध्येच आपला चिकटसर पाक तयार होतो. तर बघा अगदी जराशा वेळामध्येच आपल्या या लोणच्याला हलकीशी उकळी फुटायला लागली होती. यावेळी मी हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर मस्त असं लोणचं रसरशीत दिसतंय. यासोबत रंगही अगदी परफेक्ट आलेला आहे. लिंबाच्या फोडी किंवा यांची साल बघा किती मस्त अशी सॉफ्ट झाल्यासारखी दिसतीये. हे अजून जरा वेळ म्हणजेच एखाद दीड मिनिटाकरिता उकळवून घेऊयात, जेणेकरून पाक आपला आणखी थोडासा घट्टसर होईल.
तर बघा जरा वेळातच आणखी एक हलकीशी उकळी आली होती. आता तुम्हाला याचं टेक्स्चर दाखवते. बघा बऱ्यापैकी घट्टसर झालंय. आता हा जो थोडासा पाक आहे ना, म्हणजेच लोणच्याचा जो रस आहे तो असा बोटांवर घेऊन बघायचा, हलकीशी फुंकर घालायची आणि मग दोन बोटं वरती उचलून बघायचे. तर बघा यामध्ये हलकीशी तार तुटल्यासारखी दिसतीये. याचा अर्थ आपलं लिंबाचं लोणचं अगदी परफेक्ट असं शिजलं गेलंय. आता यामध्ये अजिबात कोणताही पाण्याचा अंश राहिलेला नाहीये. हे जास्त काळापर्यंत टिकण्याकरिता तयार झालंय. गॅस बंद करून हे थंड करून घेऊयात. आपलं लोणचं बघा थंड झाल्यानंतर अजून थोडंसं घट्ट झाल्यासारखं दिसतंय. अगदी परफेक्ट असं टेक्स्चर आलंय, मस्त असं रसरशीत आहे. लोणच्याच्या फोडी देखील खूप छान अशा सॉफ्ट आहे, त्यामुळे हे लगेचच सर्व करण्याकरिता देखील तयार आहे. मस्त अशा वरण भातासोबत किंवा मग कोणत्याही प्रकारच्या जेवणाच्या ताटामध्ये रंगत वाढवणारं हे लोणचं तुम्ही सर्व करू शकता. वर्षभर टिकवायचं असेल तर एखाद्या हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरायचं आहे आणि यामध्ये खरकटं अन्न किंवा पाणी उडणार नाही अशा ठिकाणी ठेवून द्यायचं. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.